ताई, नुकतंच नाट्यसंमेलन झालं, तुम्ही तिथेही व्हिजिट दिला होता.
हो. हो.
तुमचा एक्सपिरियन्स कसा होता, त्याबद्दल काय सांगाल? कारण आता शंभर वर्ष ते पूर्ण झालेले आहे.
हो. मी खरं सांगू का, नाट्यसंमेलन हे एक निमित्त असतं अ, सगळ्या कलाकारांना भेटण्याचं. आम्हाला मी एकच दिवस तिथे होते कारण मालिकेचं शूटिंग असल्यामुळे फार दिवस तिथे थांबता आलं नाही. पण खूप मजा आली, सगळे कलाकार भेटले, ज्यांना एरवी आपण अ, वर्षानुवर्ष ओळखतो, पण तसा भेटण्याचा योग येत नाही. तर आम्ही सगळेजण भेटलो. अ, छान अ, त्याच्यामध्ये काही छान घोषणा झाल्या, की आता ज- जसं चिंचवड थिएटरचं भाडं वाढलेलं होतं आणि अ, प्रशांत दामले यांनी अ, मुख्यमंत्र्यांकडे त्या ज- विनंती केली आणि त्यांनी लगेच त्या भाषणाच्या दरम्यानच ते भा- भाडं कमी केलं. इतकंच नाही की त्याचा जी आर पण निघाला. तर ही ह्या सगळ्या काही आनंददायी गोष्टी आहेत ना, की हे या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने घडतात. तर मला असं वाटतं की अ, त्या निमित्ताने आणि माझी एवढीच अपेक्षा आहे एक कलाकार म्हणून अ, की अ, आम्हाला स्वच्छ सुंदर थिएटर्स मिळो. कारण एक मात्र आहे, कोविड येवो किंवा आणखीन काही येवो, मराठी नाट्यसृष्टीला काही मरण नाही. त्यामुळे नाट्यसृष्टी ही चालूच राहणार आहे. तर त्या दृष्टीने आम्हाला छान थिएटर्स मिळोत, स्वच्छ थिएटर्स मिळोत आणि प्रेक्षक तर येणारच याची मला खात्री आहे.
अ, ताई, प्रत्येक वेळी अ, मुद्दा उचलताना दिसलाय की स्वच्छतागृह नसतात नाट्य नाट्यगृहामध्ये वगैरे किंवा अ, बऱ्याच कलाकारांनी पोस्ट वगैरे टाकलेले असतात.
हो. हो, हो.
सो त्याच्यावरतीही अजून काही अ, निर्णय झाले का किंवा वेगळं तिथे काय पाहायला मिळणार आहे?
हे बघ, बदल हो अ, बदल होत आहेत. हळू-हळू बदल होत आहेत. जसं आता मला काही थिएटर्सची नावं नाही घ्यायची, पण हो, आता त्या थिएटर्समध्ये सुद्धा ही सगळी बोंबाबोंब झाल्यानंतर आम्हाला बदल दिसू लागलेत, की अरे वाह! आता जरा स्वच्छ आहे, चांगलं आहे. आणि आमच्या काही अशा फार मोठ्या अपेक्षा नाहीच आहेत ना, की ते फाइव्ह स्टार असावं असं वाटत नाही. पण आहे तेच स्वच्छ असावं इतकंच. तर हे बदल झाले, बदल होण्याचा होण्याचे काय म्हणतात, होण्याच्या त्यांच्या मनात इच्छा जरी झाली, तरी मला असं वाटतं गोष्टी घडू शकतात. तर ते होईल असं मला वाटतंय.
आणि अ, चित्रपट जसे एकाच वेळी चार पाच रिलीज होत असतात, तसं नाटकाचाही क्लॅश होतं का, तुम्हाला वाटतं का?
<laughs>
आणि जर असं असेल तर ते मॅनेज कसं केलं जातं?
मला असं वाटतं, की नाटकं एक तर खरं सांगू, मी स्वतः निर्माती नाहीये. मी एक कलाकार म्हणूनच ह्या अ, क्षेत्राकडे बघते. पण मला असं वाटतं क्लॅश झालं तर प्रेक्षक म्हणून मला असं वाटतं, की मला जर वाटलं, की ही चारही नाटकं बघावी, तर मी चारही नाटकं बघेन. त्याच्यासाठी हे बघितलं आणि तो काही एका दिवसाचा प्रश्न नाही. ते नाटक आलंय म्हटल्यावर ते चालूच राहणार. तर त्या दृष्टीने मला मला असं वाटत नाही, की त्याच्यात काही फरक मोठा पडत असेल.
नाट्य परिषद आता पार पडली, नवीन कलाकारांसाठी काही वेगळ्या घोषणा झाल्यात का किंवा नवीन येऊ करतात किंवा जे स्ट्रगल करतात त्यांच्यासाठी?
<chuckles> नाही, त्यांच्यासाठी अशा काही वेगळ्या घोषणा नाही. पण मला असं वाटतं स्वतः इतकी वर्ष या क्षेत्रात काम करत असल्यानंतर, की अ, नवीन घोषणा जरी झाल्या नसल्या तरीसुद्धा मला नवीन येणाऱ्या कलाकारांनी विचारपूर्वक ह्या क्षेत्रात यावं. आपला बेस पक्का आहे का याचा विचार करावा आणि मग मला असं वाटतं उगीचच आपलं अ, ह्या क्षेत्राचं ग्लॅमर आहे, त्यातलं किती मजा असं बघून येऊ नका. ह्याच्यात खूप मेहनत आहे. तुम्हाला खूप अभ्यास करायचा असतो, चिकाटीने काम करायचं असतं, बारा बारा तास काम करायचं असतं. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मगच ह्या क्षेत्रात पाऊल टाकावं.
नवीन वर्ष काही सुरू झालं आहे, सो नाटक आणि मालिका तुम्ही दोन्ही सांभाळताय, तर या वर्षात नवीन काही नाटक तुमचं येणार आहे का किंवा जे चालू आहे ते कसं मॅनेज करू त्याची
<chuckles> चालू आहे ते मॅनेज होतच आहे. पण मला असं वाटतं ह्या नवीन वर्षात एखादं नवीन नाटक करावं.